श्री swami samarth, जय जय swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. सर्व अगदी छान आनंदात उत्साहात आहे आणि तुमचा आनंद असाच टिकून राहावा ही गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पैसा पैसा हा कोणाला नको आहे? अगदी मला, तुम्हाला, अगदी सर्वांना पैसा पाहिजे आहे. पैशाशिवाय आपली कोणतीही कामं होत नाही. अगदी आपण म्हणजे कुठेही गेलो तरी पैसा हा आपल्याला अनिवार्य आहे. पैशाशिवाय जगणे अतिशय कठीण आहे. मग ते श्रीमंत असो, गरीब असो, अगदी कुणीही असो, पैसा हा सर्वांना पाहिजे आहे. पैसा आपल्या घरामध्ये भरपूर येत आहे, परंतु पैसा आपल्या घरात टिकतच नाही आहे. काही ना काहीतरी वायफळ गोष्टींमध्ये आलेला पैसा हा वाया जातोय. आजारपण असेल किंवा इथे कुठे आपल्याला बाहेर जायचं आहे, ही एक वस्तू खराब झाली आहे, ती वस्तू आपल्याला नवीन आणायची आहे किंवा दुसरीकडे कुठे फिरायला जायचं आहे, तर ते फिरायला जाण्यासाठी नियोजन करताना कोणाकडून तरी कर्ज घ्यावं लागतं आहे. तर अशा वेळेस आपल्याला कर्जबाजारी होण्यापासून वाचवण्यासाठी, स्वतःला वाचवण्यासाठी, त्याचबरोबर पैशाचे A to Z problem सोडवण्यासाठी, कोणाला काही असं स्वप्न असेल कोणाचं, मला माझ्या स्वप्नाचं हे घर घ्यायचंय, मला हा असा बंगला बांधायचा आहे, मला इकडे अमुक ठिकाणी एक जागा घ्यायची आहे, मला कार घ्यायची आहे, मला बाईक घ्यायची आहे, मुख्यतः करून महिलांचं, मला हा दागिना आवडला आहे, मला तो दागिना घ्यायचा आहे, मला ती डायमंडची ज्वेलरी आवडलेली आहे, परंतु हातात पैसे नाही आहे, मग काय करणार आपण? घेऊ नाही शकत ना आपण काही वस्तू. आणि जरी महिलांनी घ्यायचं ठरवलं तरी त्यांना पतीकडे, आई वडिलांकडे त्यांना मागावे लागतात. आता त्यांच्याकडे असेल तर ते देतीलच, परंतु ते असतील तर मग काय करणार? मग त्यावेळेस आपण आपल्या ज्या काही आशा आकांक्षा आहेत, आशा आकांक्षा आपल्या, त्या आपण कप्प ठेवायच्या आणि मग नंतर कधीतरी बघू पैसे आल्यावरती वगैरे, कर्ज वगैरे काढून, असं काहीतरी होतं. मग हे सर्व टाळण्यासाठी अगदी छान तुमच्या सर्वांसाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी अगदी छान, सुंदर, प्रभावी आणि भन्नाट असा उपाय घेऊन आलेले आहे. उपाय म्हणजे काय? हा उपाय अगदी सर्वजण करू शकतात. लहान मुलांपासून मोठे वयोवृद्ध, तरुण तरुणी, स्त्री पुरुष, अगदी कोणीही हा उपाय सहज करू शकतो. तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर पैशांचे प्रॉब्लेम्स आलेले आहेत, कर्ज खूप चढत गेलेलं आहे आपल्या डोक्यावरती, कर्जाचा डोंगर काही कमी होत नाही आहे, कर्जबाजारी झालोय, इथपर्यंत कर्जबाजारी झालोय की एखादं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घेण्याची वेळ येत आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा टिकतच नाही आहे, आजारपणं लागून राहिलेली आहेत, मुलांचं शिक्षण आहे, मोठी मुलं असतील तर त्यांचं नंतर विवाहाचं काही नियोजन असेल, विवाहासाठीचे पैसे वगैरे काही असतील तर ते तडजोड करण्यासाठी पैसा नाही आहे. मग हे साठवण्यासाठी, गुंतवणुकीसाठी देखील पैसेच आपल्या पाठीशी शिल्लकच राहत नाही आहेत, तर सेव्हिंग कसं होणार?
तर ह्या सर्वावर एक जालिम आणि भन्नाटूस असा उपाय आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी देखील तुम्हाला manifest करणे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ भरपूर सांगितलेले आहेत आणि भरपूर ताईदादांनी त्या प्रकारे उपाय करून त्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट्स आलेले आहेत. त्यांनी तो उपाय केल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान त्यांना रिझल्ट्स आलेले आहेत. तर फक्त तुम्हाला मी या ठिकाणी एक म्हणजे मी माझं स्वतःचं मी तुम्हाला सांगू शकते की आपले कर्म आपण चांगलं ठेवावं. उपाय सेवा आपण करतच असतो, परंतु आपली जर कर्म चांगली नसतील, आपली वाणी जर चांगली नसेल तर त्या उपाय आणि सेवाचा आपल्यावरती काहीही परिणाम होणार नाही, अर्थशून्य असेल ते सर्व काही. त्याचबरोबर आपण एका ठिकाणी बसलोय आणि आपण जर कामच नाही केलंय, काही परिश्रम नाही केलं आणि आपण फक्त उपाय सेवा करतोय, तर कुठून तरी मी आता ही 11 दिवसाची सेवा केली आहे, मग माझ्याकडे कुठून तरी पैसे येणार आहे, घबाड भेटणार आहे, तर असं काहीही होत नाही. हे सर्वात प्रथम सर्वांनी क्लिअर करून घ्यावे. आपण परिश्रम मेहनत करणार आहोत, मेहनतीला आपल्या कष्टाला चीज मिळत नाही आहे, आपल्या मनासारखा आपल्याला मोबदला त्या ठिकाणी मिळत नाही. आपल्या नोकरीमध्ये आपण खूप एफर्ट्स घेतोय तरी देखील आपले बॉस किंवा आपल्यावरती जे काही सहकारी असतील ते आपलं जे काही क्रेडिट असतं ते स्वतः घेतात. मग हे का होतं? कारण त्यावेळेस आपण आपलं नशीब आपलं साथ नाही देत. व्यवसायामध्ये तुम्ही भरपूर परिश्रम कष्ट करता आहात, परंतु तुम्हाला नशीबच साथ नाही देत, तर त्या ठिकाणी तुम्हाला मोबदला कसा मिळेल, तुमचा व्यापार कसा प्रगती करेल? तर अशा छोट्या मोठ्या सेवा उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते, नशिबाची साथ मिळते, देवांचा आपल्याला आपल्यावरती कृपा आशीर्वाद होतो आणि नशिबाची साथ प्लस देवांचा कृपा आशीर्वाद ज्या घरात ज्या व्यक्तीला होतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची विघ्न संकट कधीही येत नाही. आता आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये विघ्नहर्ता हे बसलेले आहेत, विघ्नहर्ता आहेत, सर्वांचे दुःख हरण करणारे, विघ्न नष्ट करणारे बाप्पा आहेत. त्यांनाच नतमस्तक होऊन आजचा हा उपाय तुमच्या बरोबर मी शेअर करत आहे. A to Z पैशासंबंधीचे प्रॉब्लेम संपवण्यासाठी, तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण करून घेण्यासाठी फक्त आणि फक्त 11 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्टीलची, चांदीची किंवा मग काचेची वाटी लागणार आहे. ह्या वाटीमध्ये आपल्याला हळद आणि कुंकू घालायचे आहे, घ्यायचे आहे, ठेवायचे आहे. हळद आणि कुंकू आपण अनामिका आणि अंगठ्याने उचलायचं आहे आणि त्या वाटीमध्ये हळद कुंकू ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक सोन्याचा दागिना आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. आता सोन्याचा दागिना म्हटलं तर तुमच्या हातामध्ये रिंग असेल, नोज रिंग असेल किंवा जे कानामध्ये छोटे छोटे टॉप्स वगैरे घालतो आपण, म्हणजे जे आपण वापरत नाही आहोत ते दागिना, एक छोटासा दागिना त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. त्या वाटीमध्ये ठेवलेल्या दागिन्यावरती आपण जे हळद कुंकू घेतलं आहे ते हळद कुंकू आपला अनामिका आणि अंगठा ह्या दोन्हींनी उचलायचं आहे हळद कुंकू आणि त्या दागिन्यावरती 5 वेळा आपल्याला अर्पण करायचं आहे.
काहीही मंत्र म्हणायचा नाही, काही नाही, फक्त 5 वेळा आपल्याला तो हळद कुंकू त्याच्यावरती अर्पण करायचा आहे. आणि नंतर तो दागिना आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन त्याच्याकडे 1 मिनिटभर पाहायचं आहे आणि त्याला आपली जी काही इच्छा आहे ती त्याच्यासमोर व्यक्त करायची आहे. त्याला म्हणायचं आहे की माझी अमुक अमुक इच्छा आहे. समजा तुम्हाला तुमचं घर घ्यायचं आहे, मला माझं स्वप्नाचं घर घ्यायचं आहे, मला घर घेण्यासाठी पैशांचे मार्ग मोकळे होऊ देत, माझ्या आयुष्यामध्ये पैसे आकर्षित होऊ देत, अट्रॅक्ट होऊ देत, असं ब्रह्मांडाला आपल्याला म्हणायचं आहे. आणि नंतर 3 वेळा आपल्याला thank you universe, thank you universe, thank you universe, धन्यवाद ब्रह्मांड असं 3 वेळा म्हणायचं आहे. आणि त्या दागिन्याला परत एकदा पाहायचा आहे आणि तो दागिना परत त्याच वाटीमध्ये ठेवायचा आहे. त्या वाटीमध्ये ठेवल्याच्या नंतर ती वाटी दुसरी कुठलीही व्यक्ती त्या वाटीला स्पर्श करणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला ती वाटी लांब ठेवायची आहे. म्हणजे आपण ह्या ब्रह्मांडामध्ये जे हिलिंग आहे, जी ऊर्जा आहे, ती आपण स्वतः त्या दागिन्याला आपण ते चार्ज केलेलं आहे, ती ऊर्जा दिलेली आहे. म्हणून आपण चार्ज केलेल्या दागिन्याला कोणाही दुसऱ्या व्यक्तीचा स्पर्श होता कामा नये, एवढं मात्र आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय करत आहात, वेल अँड गुड, फक्त 11 दिवस हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करताना जर महिलांना मासिक धर्म आला तरी देखील काही हरकत नाही, तुम्ही बिनधास्तपणे न संकोच ठेवता हा उपाय सर्व महिला, स्त्रिया, मुली करू शकतात त्यांच्या पिरियड्समध्ये देखील. कारण ह्या ठिकाणी आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीला, प्रतिमेला स्पर्श करणार नाही आहोत. आपण हा फक्त उपाय ब्रह्मांडाच्या खाली बसून हा उपाय करणार आहोत. म्हणून मासिक धर्मामध्ये प्रत्येक स्त्रियांनी, महिलांनी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर स्त्री पुरुष कोणीही, कोणाचीही कुठलीही इच्छा असेल, ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. अगदी सात्विक असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे कोणताही साईड इफेक्ट तुमच्या आयुष्यामध्ये होणार नाही आहे, काहीही नाही. जे काही होणार आहे ते फक्त पॉझिटिव्ह बदल तुम्हाला स्वतःला अनुभवायला मिळतील. तुमची जी काही इच्छा आहे ती 11 दिवसाच्या आत पूर्ण होण्यास नक्कीच तुम्हाला हा उपाय मदत करणार आहे. तुमच्या नशिबाची साथ तुमच्या परिश्रमाला, तुमच्या कष्टाला देणार आहे, मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे ज्या वेळेस तुम्ही हा उपाय सुरू करायला घेणार आहात, अगदी दिवस रात्र पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती कोणत्याही दिवसापासून हा उपाय तुम्ही करू शकता. याच्यासाठी वेळेचे बंधन वगैरे काही नाही आहे. फक्त एक नियम फॉलो करायचा आहे, कर्म चांगले ठेवा, दुसऱ्यांची छान वागा. दुसरं कोणीही कितीही आपल्याशी वाईट वागलं तर ते त्याचे कर्म आहेत, आपण त्यांच्याशी वाईट वागून आपलं कर्म वाईट करायचं नाही. आपले कर्म ज्या ठिकाणी चांगले असतात त्या ठिकाणी आपले देव नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि आपण ज्या काही सेवा उपाय करतो तेव्हा त्या सेवा आणि उपाय आपल्याला 100% यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपले देव आपल्या पाठीशी खंबीरपणे, भक्कमपणे उभे असतात. म्हणून जेव्हाही आपले कर्म चांगले तेव्हा सर्व काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलंच होतं.
म्हणून पैशासंबंधीचे प्रॉब्लेम्स, आजारपणा असेल, कुठलंही काहीही इच्छा असेल, ही पूर्ण करून घेण्यासाठी फक्त 11 दिवस सातत्याने खंड न पाडता हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये छानच बदल येणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय करत असताना तुमच्या आयुष्यामध्ये जे काही बदल येत आहेत ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की मेन्शन करा, जेणेकरून दुसरं कोणी जरी हा व्हिडिओ पाहत असेल तुमचे कमेंट वाचून ती दादा ताई देखील ते हा उपाय करतील आणि त्यांची देखील जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तर अशी भन्नाट आणि एकदम छोटासा साधा सोपा असा हा उपाय आपल्याला फक्त 11 दिवस करायचा आहे. 11 दिवसाच्या नंतर तुम्ही नाही केला तरी देखील चालेल. फक्त एवढंच आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती प्रत्येक दिवशी 11 दिवस आपल्याला म्हणायची आहे आणि जे तुम्हाला प्रोसेस सांगितलेली आहे त्या प्रकारे आपल्याला तशी इच्छा म्हणून तो उपाय करायचा आहे. आता तुमची एकच इच्छा आहे तर एकच इच्छा पूर्ण 11 दिवस तीच इच्छा म्हणा आणि तो उपाय करा. तुमच्या वेगवेगळ्या इच्छा आहेत तर तुम्ही वेगवेगळ्या इच्छा दररोज एक इच्छा म्हणायची आहे. आज एक इच्छा, दुसऱ्या दिवशी दुसरी इच्छा, तिसऱ्या दिवशी तिसरी इच्छा, अशी म्हणून इच्छा म्हणा आणि हा उपाय करा. आणि फक्त ती वाटी एखाद्या लांब ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे जिथे कुठल्याही व्यक्तीचा स्पर्श दुसऱ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर 11 दिवसाच्या झाल्याच्या नंतर आपण ती वाटीमध्ये जे दागिना ठेवलेला आहे तो दागिना उचलायचा आहे, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही ज्या ठिकाणी ठेवला होता तिजोरीमध्ये किंवा तुम्ही स्वतः घालणार असाल तर तुम्ही तो घालू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याच्यामध्ये आपण जे हळद कुंकू वापरलेलं आहे ते एखाद्या झाडाच्या मुळाशी आपल्याला नेऊन ठेवायचे आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपण ते प्रवाहित करू शकतो. अशा प्रकारे अगदी साधा सोपा छोटासा परंतु अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. manifest करण्यासाठी अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. नक्की हा उपाय सर्वांनी आवर्जून करा आणि अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेला आहे. उपाय माहिती तुम्हाला आवडली असेल नक्की सर्वांनीच करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे, manifestचे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. पुन्हा भेटू. श्री swami samarth. ओम गण गणपतये नमः.